Shinde सरकारच्या काळात सुरू झालेल्या आनंदाचा शिधा, शिवभोजन आणि ज्येष्ठ नागरिकांसाठीची तीर्थाटन योजना बंद होण्याच्या मार्गावर असल्याचं जवळपास स्पष्ट झालंय. कारण अजित पवारांनी मांडलेल्या अर्थसंकल्पात या तिन्ही योजनांसाठी कोणत्याही निधीची तरतूद करण्यात आलेली नाही. त्यामुळे हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मोठा धक्का मानला जातोय. साम टीव्हीने या संदर्भात आधीच वृत्त दिलं होतं, आता त्यावर शिक्कामोर्तब झालंय. त्यामुळे विरोधकांना महायुतीवर निशाणा साधण्यासाठी आयतं कोलीत मिळाले.
लाडकी बहीण योजना ही मुळात एकनाथ शिंदेजींचीच कल्पना होती.
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्यांना वाटलं मी मुख्यमंत्री मला करतील, त्यामुळं त्यांनी पायावर धोंडा मारून घेतला असं माझं मत आहे. दुर्दैवानं एकनाथजी शिंदे साहेबांनी आणलेल्या योजनांना बंदच करायचं ठरवलं आहे आणि एकनाथ शिंदेंना सांगितलं असावं की आता तुम्ही आणलेल्या योजना पुढे चालवू शकत नाही, कारण हे सरकार ओडीवर चाललेलं सरकार आहे. ओडी म्हणजे ओव्हरड्राफ्टवर.
या योजना सुरू करण्यासाठी शिंदे आपलं वर्चस्व पणाला लावतात का, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.